श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इतर रविवारी आहे होळी. होळीमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये करणे बाधा केल्या जातात आणि होळीला ज्या प्रकारे सकारात्मकता वाढत असते त्याच प्रकारे काही लोक हा होळीचा जो दिवस असतो तर तो नकारात्मकतेसाठी सुद्धा वापरत असतात. आपल्या आजूबाजूला, आपल्या आसपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं, बागडणं, सुखात राहणं, प्रगती करणं रुचत नाही, आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे काहीतरी करणी बाधा, काळी जादू, तंत्रविद्या असे अनेक प्रकार करतात आणि करवत असतात, ज्यामुळे आपल्या घरात अचानक आजारपण वाढतं, लहान मुलं किरकिर करणं आणि आपला जो उद्योग व्यवसाय आहे तर तो ठप्प होणं, त्यातून आपल्याला जो पैसा येतो तो पैशाचा स्रोत अचानक मंदावणं, पैसे अचानक कमी होऊ लागतात आणि कधीकधी तर हे पूर्ण बंद होऊन जातात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून जो काही पैसा कमवताय तो येणारा पैसा थांबतो आणि घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात. जे तुम्ही सुखामध्ये अगदी पती पत्नी आनंदाने राहत होते ते एकमेकांमध्ये खूप भांडणं करतात आणि एकमेकांच्या तोंडसुद्धा त्यांना बघण्याची इच्छा होत नाही. त्यावेळेस समजून जायचं की आपल्या घरावरती काहीतरी झालेलं आहे किंवा कोणाची तरी नजर ही आपल्या घराला लागलेली आहे. तर ह्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्याला कशा पद्धतीने समजेल की आपल्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे आणि ही नजर दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे सगळं काही अचानक होत नाही, या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत मिळतात आणि ते आपल्याला सांगत असतात की आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलांवर कुणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करतो. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही आपल्यावरती आहे. त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले, हे जर तुम्हाला जाणवू लागलं की हो कुणीतरी काहीतरी केलं आहे, तर अशा वेळी सावध व्हा. एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगते. हा उपाय अगदी लागलीच त्याच दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल की अगदी याच दिवशी तो उपाय करून टाका. संकेत नंबर 1, आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे घरमाशी असते, मधमाशी असते किंवा गांधील माशी असते, त्याच प्रकारे त्याच्याहूनही मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा भुंगा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भोवरा जर तुम्हाला घरामध्ये असेल, आपल्याला घरामध्ये अंगणात आणि त्याचबरोबर तुम्ही अंगणात काही झाड लावलेले असेल, झाडावरती बसलेला असेल, आता तुमच्या घरामध्ये जर हा भवरा येत असेल तर लक्षात ठेवा, भवरा हा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल त्या ठिकाणी कोणी काही केलं असेल, बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मकता स्पंदने असतील त्या ठिकाणी हा भवरा आकर्षित होतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडांवर फुलांवरती वगैरे तुम्हाला उडताना दिसून येईल. मात्र जर एखाद्या घरावरती एखाद्या व्यक्तींवर जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भवरा 100% जातो. जर तो आसपास असेल तर त्या बाधा झालेल्या झाडू वास्तूमध्ये तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरात जर भवरा आला तर सावध व्हा, थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये वागण्यामध्ये काही बदल होऊ लागलेले आहेत का? घरामध्ये जी संपत्ती जे धन येतंय त्या धनाच्या योग्य स्रोत आहे का किंवा तो कमी झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला 100% दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरात उत्पन्न होत आहे. त्याचवेळी जर आपण सावध झालात आणि पुढे होणारी हानी आपण टाळू शकतो. संकेत नंबर 2, जास्वंदीचे फूल आहे, त्याचे अनेक रंगाचे जास्वंदीचे फूल तुम्हाला दिसून येईल. पांढऱ्या रंगाची जी जास्वंद आहे, सफेद रंगाचं जास्वंदीचं रोपटं आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. 24 तास त्याला आपल्या घरामध्ये असू दे, त्याला पाणी वगैरे द्या. जर हे पांढरे जास्वंदीचे रोप 24 तासाच्या आत सुकलं, पाणी देऊनसुद्धा सूर्यप्रकाश मिळूनसुद्धा जर हे सुकलं तर लक्षात ठेवा, जास्वंदीचे हे पांढऱ्या रंगाचं रोपटं असतं. ज्यावेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होतात, काहीतरी नकारात्मक शक्ती कोणीतरी आपल्यावरती काहीतरी करू लागतं, त्या वास्तूमध्ये हे रोपटं तग धरत नाही. आणि दुसरी गोष्ट, जर एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असेल की अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा जर त्याचा प्रयत्न असेल तर आपल्या घरासमोर असणारी तुळसकडे जरा पहा. तुम्ही पाणी घालताय, रोज पूजा करताय, तरीसुद्धा जर ती सुकू लागलेली असेल, ती जर सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्या घरावर करण्यात आलेली तांत्रिक क्रिया खूप दिवसांपासून चालली आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे. खूप मोठं संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे संकेत देत असते. आता असं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी 3 उपाय सांगत आहे, तिन्हींच्या तिन्ही उपाय आपण करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपल्या कुलदेवीला शरण जायचं आहे. आपले जे कुलदेवी कुलदैवत आहे ते माहीत करून घ्या, त्यांना शरण जा, त्यांच्याकडे आपलं मांडणं तुमच्या मनातली जी काही आहे तर ते प्रार्थना सांगा. दुसरी गोष्ट, तुमचे जे गुरु असतील किंवा तुमचे ज्या देवावरती श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्या देवाला आपले म्हणणं सांगा. आणि तिसरी गोष्ट, आपण स्वतः ती करायची आहे. मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा 2 मूठ घ्यावी एखाद्या मातीच्या पात्रामध्ये. आणि बाजारामध्ये भीमसेनी कापूर एक मिळतो, हा शुद्ध कापूर मानला जातो. जर नसेल उपलब्ध तर तुम्हाला अगदी साधा कापूर जरी तुम्ही घेतला तरी चालतो, मात्र भीमसेनी कापूर सर्वश्रेष्ठ आहे. कापूर घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्र करायच्या आहेत. समप्रमाणामध्ये मोहरी आणि कापूर घ्यायचा आहे आणि ज्यांना आपल्याला त्या मातीच्या पात्रामध्ये जाळायचं आहे, जाळत असताना हा भोवरा तुमच्या घरामध्ये येईल किंवा हे रोप सुकून गेलेलं असेल तुम्हाला दिसून येईल, तेव्हा हा उपाय आपल्या घरामध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा करा. कापूर मोहरी जाळायचं आहे, त्यांना पेट घेतल्यानंतर जे ज्वाला होती तर ते ज्वाला चा जो धूर असतो तर तो पूर्ण घरातून फिरून तो घराच्या बाहेर आपल्याला काढायचा आहे आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यात पूर्ण रूममध्ये सुद्धा आपल्याला पसरवायचा आहे. आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये आपल्या कोणताच घराचा कानाकोपरा आपल्याला सोडायचा नाही. तर ही जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि होळीच्या पर्यंत जर तुम्हाला असं जाणवत असेल की आपल्या घरावरती कोणी काहीतरी केलेलं आहे तर हा जो उपाय आहे तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. नक्कीच घराला जी काही वाईट बाधा, नजर बाधा लागलेली आहे, कोणीतरी वाईट नजर लावलेली आहे तर त्यातून आपली सुटका होईल आणि प्रत्येक सण हा आपला सुखाचा जाईल. फक्त श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवून आपल्या परमेश्वरावरती, आपल्या देवावरती श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला प्रत्येक अडचणीमधून तो बाहेर काढेल. आणि ज्यावेळेस आपली श्रद्धा आणि विश्वास पूर्ण बसतो त्या व्यक्तीवरती किंवा आपल्या परमेश्वरावरती, आपल्या गुरुवरती, आपल्या कुलदेवीवरती, आपल्या कुलदेवतावरती, तर कोणतीच गोष्ट कोणी कितीही वाईट नजर लावू द्या, कधीच आपल्या घराच्या वाईट होणार नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.